Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Baramati Lok Sabha मतदारसंघातून बहुचर्चित असलेली सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत घोषणा केलेल्या आहेत आणि विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नाना, काय सांगाल, आज वहिनींची उमेदवारी जाहीर झाली, कसं वाटतं?
आज महायुतीचे उमेदवार म्हणून आमच्या नेते आदरणीय वहिनी साहेबांची त्या ठिकाणी उमेदवारी घोषित झालेली आहे. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचं प्रथमतः मनपूर्वक हा असं हार्दिक अभिनंदन त्या ठिकाणी करतो, आभार मानतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय वहिनींनी ह्या बारामती तालुक्यामध्ये दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, ह्या तालुक्याची संपूर्ण प्रचाराची धुरा ही आदरणीय वहिनींनी सांभाळलेली होती. त्यांनी वाडी वस्तीवर आणि घरोघरी जाऊन त्या ठिकाणी सभा बैठका आणि प्रचाराचं काम त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. आदरणीय दादांच्या आमदारकीचं निवडणूक असू द्या किंवा त्या ठिकाणी कुठल्या जिल्हा परिषद पंचायत समिती सहकारी संस्थेची निवडणूक असा, वहिनींना त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. वहिनींनी तालुक्यामध्ये पर्यावरण असेल, आरोग्य असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या जलसंधारणाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा असतील किंवा त्या ठिकाणी आपल्या पारंपरिक अशा प्रकारच्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी तालुकाभर अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. या कामाबरोबर त्यांनी त्या ठिकाणी ह्या जनतेची त्यांना ओळख आहे आणि जनतेप्रती त्यांना आदर आहे आणि आमच्या जनतेला सुद्धा वहिनींच्या प्रती आदर आहे. आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये जसं दादांना लीड दिलं जातं तसं दादांनाच मत म्हणून त्या ठिकाणी आमचा बारामती तालुक्यातील मतदार प्रथमतः दादांच्या ह्याला मत देईल. कुठल्याही प्रकारचा भावनिक कुठला अमका तमका विचार त्या ठिकाणी तिथं लोकांच्या मनामध्ये येणार नाही आणि दादांचं आम्ही कुटुंब म्हणून सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी तिथं काम करायला लागलेले आहेत आणि करतील. कारण का तर ही दादा सातत्याने सर्व समाजाला, जाती धर्माला, कुठं जवळचा असू द्या लांबचा असू द्या, त्याला कधीही न करता सगळ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी सातत्याने गेले तीस पस्तीस वर्ष झालं काम करतायत. आणि मग निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ह्याचा प्रत्यय दादांना असेल, यावेळेस सगळ्यांना ह्याच्या अगोदर आलेला आहे, तोच प्रत्यय फार मोठ्या प्रमाणात लीड ही बारामती तालुक्यातून मिळाला आणि मतदारसंघातून सुद्धा तीन लाखापेक्षा जास्त मतदानाचं लीड हे आदरणीय सुनेत्रा वहिनीला पडून त्या मोठ्या फरकाने त्या ठिकाणी विजयी होतील.
तीन लाखांचं लीड मिळेल असं म्हणतायत, पण दुसरीकडे जर विचार केला तर सुप्रिया सुळे ह्या पंधरा वर्ष या भागातल्या खासदार म्हणून काम करतायत. तगडं आव्हान असणार आहे, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहात?
महायुतीच्या उमेदवार म्हणून विकास कामाच्या जोरावरच baramati lok sabha मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्राताई पवार या पुढे जाणार असून विकासाच्या जोरावर तीन लाखापेक्षा जास्त मतांनी विजयी होतील.
तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे, ज्या पद्धतीनं आता प्रचार यंत्रणा सुरू आहे, आघाडी तर प्रचारात घेतलेली आहे सुनेत्रा वहिनींना, आज उशिरा नाव जाहीर झालेलं आहे, पण काय नेमकं मतदारसंघात लोकांपर्यंत कसं पोहोचणार?
नाही, नक्कीच याच्या अगोदर देखील निवडणुका या ठिकाणी झालेल्या होता. या निवडणुकाचा तळागाळापर्यंत कसा पोचायचा ह्याचा अनुभव चांगला आमचे तालुका अध्यक्ष संभाजी नाना आणि इतर सगळ्या नेते मंडळांच्या माध्यमातून हा सतत होतच असतो. या ठिकाणी फक्त एकच सांगायचं आहे की वहिनी साहेब ह्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला माहीत आहेत. त्यांनी एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून केलेलं पर्यावरणाचं काम असू द्या, डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या माध्यमातून लाखो लोकांना दृष्टी देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी भरपूर या ठिकाणी काम केलेलं आहे, पण ते कधी अशा समोर आल्या नव्हत्या. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये सुनेत्रा वहिनी हे पवार पहिल्यांदा ब बऱ्याच वेळा हे नाव पोचलेलं आहे, हे काही नौकं नाव नाही. आणि जसं मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं तसं आता फक्त बारामती तालुक्यातून नाही तर baramati lok sabha मतदारसंघातून सुनेत्रा वहिनींचं फक्त लीड मोजायचं आहे आणि हे लीड नक्कीच तीन लाखापेक्षा जास्त मतांनी त्या या ठिकाणी विजय होतील.
तुम्हाला काय वाटतंय, तीन लाखांचं लीड सांगितलं जातंय, सुप्रिया सुळेंनी देखील तेवढ्याच ताकद लावलेली असणार आहे, पवारसाहेब प्रचारात सक्रिय असणार.
तुम्हाला खरं सांगतो, बारामती तालुक्यामध्ये बूथ कमिटी कशी असावी कशी नसावी ही बारामतीच्या तालुका अध्यक्ष संभाजी नाना होळकर यांनी खरं तर ही लेखा जोखा सहा तालुक्याचं मतदान कशा पद्धतीचं होईल, कशा पद्धतीनं कुठल्या तालुक्यातून कसं लीड मिळेल हे खऱ्या अर्थाने त्यांनी सांगितलेलं आहे. मी निश्चितपणाने एवढंच सांगेल की दादांनी बारामतीकरांना आपलं कुटुंब समजलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही कुटुंबातली लोकं आहोत. त्याच्यामुळं येणारा काळ हा दादांच्या बरोबरीनं असणारा काळ आहे. दादांच्या बरोबरीनं असणाऱ्या यंत्रणेमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आदरणीय दादांवर प्रेम करतात आणि तेच कुटुंब म्हणून दादाबरोबर असणारी यंत्रणा ही निश्चितपणाने आपल्या स्वतःच्या खांद्यावर ही निवडणूक घेऊन येणारा विजयाचा गुलाल निश्चितपणाने उधळतील अशी आशा आमच्याकडे आहे.
तुम्ही काय सांगाल, सोशल मीडियाचं काम तुम्ही करताय, सोशल मीडियात कुठंतरी कमी दिसते राष्ट्रवादी अजितदादांचा गट, इथून पुढे तरी सक्रिय होणार आहात का?
हा, सध्या संभाजीना तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री संभाजी नाना होळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोशल मीडियाची टीम बारामती तालुक्यामध्ये सक्रिय झाली असून वहिनींचं काम ज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम त्याच ताकदीने सुरू आहे आणि वहिनी शंभर टक्के प तीन लाखाच्या लीडण्याचा विजय होतील हा आम्हाला विश्वास आहे.
पुन्हा नानांकडे जाऊयात की तुम्ही बऱ्याचशा निवडणुका अगदी ग्रामपंचायतपासून ते अगदी लोकसभेपर्यंत सगळं नियोजन तुमच्याकडे असतं. यंदाच्या निवडणुकीत काय आव्हानं जाणवत आहेत तुम्हाला आणि कसं नियोजन असणार आहे?
नाही, यंदाच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या लो मतदारामध्ये अफवा कुणी बी पसरवल्या जातात. या व्यतिरिक्त सोशल माड मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आता म्हणला तसं बोगस अकाउंट काढून अत्यंत निंदनीय अशा प्रकारची टीका त्या ठिकाणी तिथं केली जाते. ती पहिले त्या जे काय टीका अशा प्रकारचं सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिथं केली जाते. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे आमच्याकडे तर कुठली काय प्रकारची आव्हान आहे, कारण आमचे जी प्रचंड कार्यकर्त्यांची फळी आणि ही सगळी फळी आता गावगाव त्या ठिकाणी तिथं कामाला लागलेली. गावातल्या लोक असतील तिथलं त्यांना माहिती असतं, तिथल्या गावचा सर्वांगीण विकास असू द्या, शहराचा सर्वांगीण विकास असत्या, रस्ते असतील, पाणी असेल, शेतीच्या पाण्याच्या संदर्भातलं असेल किंवा आमच्या शाळा असतील, अंगणवाडी, तिथल्या गावचा सर्वांगीण विकास असू द्या, शहराचा सर्वांगीण विकास असत्या, रस्ते असतील, पाणी असेल, शेतीच्या पाण्याच्या संदर्भातलं असेल किंवा आमच्या शाळा असतील, अंगणवाड्या असतील, एखादा माणूस आजारी पडल्यापासून किंवा तिथल्या अडचणीपासून दादांची आठवण कुटुंब प्रमुख म्हणून सगळ्याला येते. आणि दादा त्या ठिकाणी त्या माझं कुटुंब, माझ्या तालुक्यातला व्यक्ती, माझं गाव म्हणून त्या ठिकाणी तिथं मदत करत असतात. आणि म्हणून लोक कुणी किती काय सांगितलं तरी शेवटच्या क्षणाला जी दादा सांगतात, दादा जे काय त्या पद्धतीने लोकांना ह्या प्रकारची विनंती करताल तिथं आजपर्यंत मतदान तिथं झालेलं आहे. आणि मग तुम्ही पाहिलं असेल की आतापर्यंत फक्त शेवटच्या निवडणुकीला त्या ठिकाणी सभेला सगळी माणसं त्या ठिकाणी तिथे येत होती. आता छोट्या मोठ्या माणसाला पार तिकडं साध्यातल्या साध्या माणसाला सुद्धा माणसं फोन करतात आणि त्याला आता ही निवडणूक आले म्हणून गोंधळायचा प्रयत्न त्या ठिकाणी तिथं चालू आहे. पण जनता आमची प्रचंड हुशार आहे. बारामतीकर हा एकदम सुज्ञ अशा प्रकारचा मतदार आहे आणि तो शंभर टक्के बारामती पॅटर्न म्हणून बारामतीतल्या ह्या शहरातल्या तालुक्यातल्या ग्रामीण विकासाच्या बरोबर त्या ठिकाणी तिथं राहील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
निश्चितपणे बारामती पॅटर्न आहे आणि बारामती पॅटर्नच्या माध्यमातून ही लोकसभा निवडणूक लढवली जाणार, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाणार आणि जवळपास तीन लाखांच्या फरकाने सुनेत्रा वहिनी विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.